चला चला दादा, पुढे चला.
चलिए ना, चलिए.
अरे हा, चल दादा, चल.
पत्रकार इथं आम्ही त्यासाठी आलेलो आणि साहेबांनी भेट निवेदन पण
अहो, तुमचं काय, तुम्हाला भेट घालून देतो हा प्रश्न मिटला, संपलं, सांगितलं
काय विषय मांडला?
दोन तीन लोकांना देतो म्हटलं, संपला विषय.
सांगितलंय.
काय काय म्हणाले?
आमचं म्हणणं आहे की ते भेटायला तयार आहेत. आमचं म्हणणं आहे की आपल्या मनोजदादा जरांगे पाटलाची तब्येत खूप सिरियस आहे. त्या गोष्टीवर ह्या 24 तासाच्या आत जर अल्टिमेटमनुसार सरकारने ह्याच्यावर कारवाई हे जर लवकर आपल्या आरक्षणाचा मुद्दा सोडवला नाही तर आम्ही प्रत्येक जिल्हा, तालुका या ठिकाणावरून आम्ही मुंबईसाठी उद्या सकाळी 11 वाजता प्रस्थान करत आहोत आणि तिथे मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी जाणार आहोत, बाकी सर्व मंत्रिमंडळाला भेटण्यासाठी जाणार आहोत. हा लढा यशस्वी झाल्याशिवाय आम्ही कुठलाही रस्ता सोडणार नाही. आणि या संदर्भात आमचं एकच निवेदन आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर जे काही गांभीर्याने घ्यायचे सरकारने दखल घ्यावी. दादाची तब्येत आणि दादांच्या केसाला जर धक्का लागला तर मराठा समाज हा कुठल्याही अपेक्षेने ते समजून घेणारा नाहीये. त्याच्यावर काय परिणाम होतील हे सर्व सरकारने त्याचे परिणाम जाणावे, त्याची काळजी सरकारने करावी. आणि जर तो मुद्दा सुटणार नसेल, तो मुद्दा जर गांभीर्याने घेणार नसेल तर यामध्ये पुन्हा कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांना गावामध्ये प्रवेश मिळणार नाही. यासाठी आम्ही आजपर्यंतच्या एक 13 महिन्याच्या लढ्यामध्ये आम्ही आज सहनशीलतेने सगळ्या यांनी आज दादाचे 6वं आमरण उपोषण आहे, तरी या गोष्टीवर गांभीर्याने घेतल्या जात नाही. हा किती दिवस मराठ्यांनी सहन करायचं, किती दिवस हे असे आधी हे आम्ही आंदोलन उपोषण करायचे, ह्याच्यावर तोडगा काढला पाहिजे आणि लवकर याची दक्षता सरकारने घेतली पाहिजे. यासाठी आम्ही आज आपले नितीन गडकरी साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही कुठलीही उर्मट बाजू बांधण्यासाठी आलेलो नाही.
बरं, चंद्रकांत
काल परवा देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी पुणे शहरातच आले होते. आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही दुसऱ्या दिवशी मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो आणि बोलतो. पुढे गेले फडणवीस साहेब, आज चौथा दिवस आहे, आमच्या पाटलांचा फार जीव जायला टाकलाय, तरी तुम्ही कुठे आहेत? दुसरा दिवस दिला होता आम्हाला, आज 4 दिवस झाले पाटील उपाशी आहेत. समाजाच्या मागण्या मान्य करा आणि आमचा प्रश्न सोडवा. उद्या जर पाटलांना जर काय कमी जास्त झालं तर आमचा मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. सरकारला धडा शिकवणार म्हणजे
आता तुमची भेट झाली चंद्रकांत पाटलांची, काय म्हटलं ते?
चंद्रकांत पाटलांनी आम्हाला भेट अजून दिली नाही, फक्त आश्वासन दिलं की कार्यक्रम झाल्यावर भेट देतो.
आता आम्हाला त्यांची भेट घ्यायची आहे. नितीन गडकरी साहेब सुद्धा आहेत, त्यांनी आम्हाला रीतसर भेट द्यावी आणि आमचा प्रश्न समजून घ्यावा. आज एवढा मोठा मराठा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात एकवटलेला आहे आणि सरकार जर आमच्या मागण्याकडे लक्ष देत नसेल तर काय उपयोग आहे या सरकारचा?
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.